मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आज आहे तीस डिसेंबर दोन हजार चोवीस आणि पुढच्या trading डेसाठी आपण तयारी करतोय. जसं मार्केटमध्ये आज बिअरिशनेस होता, म्हणजे आज मार्केट पडत होतं, त्यामध्ये सेलिंगचा प्रेशर होता, म्हणजे बिअरिश लोकांची ताकद जास्त होती. त्याच्यामुळे स्टॉक मार्केटमध्ये स्टॉक हे नेहमी niftyला किंवा जी बेंचमार्क इंडेक्स असते त्याला फॉलो करतात, त्यामुळे त्याप्रमाणे स्टॉकसुद्धा वॉचलिस्टमध्ये त्याप्रमाणे येत राहतात. जसं आज मार्केट जास्त प्रमाणामध्ये पडत होतं, त्यामुळे आज सगळे स्टॉक जे आहेत ते सेलिंगच्या पोझिशनप्रमाणे किंवा सेलिंगसाठी जास्त आपल्या वॉचलिस्टमध्ये येतात आणि बाईंगसाठी कमी येतात. तर एक वरुण बिवरेजेस लिमिटेड हा स्टॉक जो आहे याच्यामध्ये बाईंगचा कॉल आहे. यामध्ये तुम्ही बघाल तर आज मार्केट पडत असताना सुद्धा या स्टॉकमध्ये एक चांगली ग्रीन कॅन्डल तयार झालेली आहे आणि इकडे व्हॉल्यूम पण बघाल तुम्ही तर व्हॉल्यूम पण चांगल्या प्रमाणामध्ये आहे. मग तुम्हाला यावरून समजलं असेल की या स्टॉकमध्ये मी बुलिश कॉल का सांगत आहे. आता याच्यानंतर त्यांनी वीस दिवसाची पन्नास दिवसाची ई एम ए तोडलेली आहे, हे पण तुम्हाला इथे दिस दिसतंय. तुम्ही जर इथे बघाल व्यवस्थित तर तुम्हाला इथे कळेल की ही जी ब्ल्यू कलरची लाईन आहे आणि पिंक कलरची लाईन आहे ही या स्टॉकच्या प्राईसने तोडलेली आहे आणि इथे हाय दिलेला आहे. उद्या जास्तीत जास्त इथे दोजी होऊ शकतो किंवा छोटी कॅन्डल तयार होऊ शकते, मात्र परवा हा स्टॉकमध्ये परत बुलिश कॅन्डल तयार होईल असं वाटतंय. म्हणजे एक किंवा दोन दिवसामध्ये याच्यामध्ये अप मूव असू शकतं आणि याचा जो सध्याचा जवळचा रेजिस्टंट आहे तो ही लेवल असू शकते, कारण तो शेवटचा हायला मी कनेक्ट केला, हे तुम्ही समजाल. आता पुढचा स्टॉक जो आहे तो बिअरिश मार्केटप्रमाणे बिअरिश कॉल आहे. याच्यामध्ये बघाल तर यांनी ऑलरेडी दोनशे दिवसाची जी मुव्हिंग ॲव्हरेज आहे ही रेड कलरमध्ये दिसते. मी परत तुम्हाला दाखवतो, ही रेड कलरची मुव्हिंग ॲव्हरेज आहे, या ब्ल्यू कलरची, पिंक कलरची आणि ग्रीन कलरची ह्या तिन्ही मुव्हिंग ॲव्हरेज त्यांनी केव्हाच तोडलेल्या आहेत. आज त्यांनी पूर्णपणे खाली क्लोज झालं ही कॅन्डल, म्हणजे आधीची कॅन्डल ही ती अर्धी खाली अर्धी वरती होती, अर्धी खाली अर्धी वरती होती, यांनी पूर्ण कॅन्डल आज तोडलेली आहे आणि व्हॉल्यूम पण खूप छान प्रमाणामध्ये आहे. तर उद्याही एक जर मार्केटमध्ये बिअरिश बिअरिश असेल तर उद्या एवढी मोठी रेड कॅन्डल इथे तयार होऊ शकते, हे आपलं टेक्निकल ॲझम्पशन आहे. पुढचा स्टॉक जो आहे टाटा मोटर्स. टाटा मोटर्समध्ये बघाल तुम तुम्ही तर या स्टॉकमध्ये भरपूर दिवसापासून डाऊन ट्रेंड आहे, म्हणजे तो स्टॉक खाली पडतोय, बरोबर. परत हा त्यांनी lower low lower high lower low lower high lower low lower high lower low lower high तयार केला, परत लोअर हाय तयार केला, हे तुम्हाला दिसतंय. आता थोडं मी झूम करतो या स्टॉकमध्ये, म्हणजे आपल्याला जो आपण ऑलरेडी यापूर्वी जे कॅन्डलस्टिक पॅटर्न शिकले ते तुम्हाला दिसत असेल. तर यामध्ये बघाल तर त्यांनी लोअर हाय बनवायचा प्रयत्न केला ह्या ब्ल्यूच्या रेजिस्टंट लाईनला, त्याला वीस दिवसाची आपण ई एम ए म्हणतो. आता इथे जेव्हा टच केलं तर हा जो कॅन्डलस्टिक पॅटर्न आहे याला म्हणतात शूटिंग स्टार. म्हणजे शूटिंग स्टार तयार झाल्यानंतर सुद्धा बिअरिश माजू मारुबोजू ही कॅन्डल तयार झालेली आहे, म्हणजे रेड कॅन्डल रेड मारुबोजू तयार झालेली आहे. म्हणजे जेव्हा पण आपल्याला शूटिंग स्टार तयार होतो तेव्हा एक बिअरिशनेसकडे येणार आहे किंवा त्या स्टॉकमध्ये जो तात्पुरता अप ट्रेंड असतो तो बिअरिशनेस होणार आहे हे कळतं. परत ट्रेंड पण तुम्ही बघितला तर ट्रेंडसुद्धा खाली आहे, शूटिंग स्टार तयार झालेला आहे. परत रेड कॅन्डल कन्फर्मेशन कॅन्डल, याला कन्फर्मेशन कॅन्डल म्हणतो, ती तयार झालेली आहे. त्यामुळे उद्या माझ्या दृष्टीने टाटा मोटर्समध्ये बुलिश सॉरी बिअरिश मुवमेंट होणार आहे. इथे खाली परत रेड कॅन्डल तयार होईल. इथे थोडा शेवटच्या दिवसाचा सातशे अठरा रुपयाच्या आसपास रेजिस्टंट किंवा सपोर्ट म्हणू शकतो, सॉरी सपोर्ट दिसतोय, पण मला असं वाटत नाही की तो राहील म्हणून, कारण इकडे जे दोन कॅन्डल तयार झाले आहेत हे खूप कन्फर्मेशन कॅन्डल आहेत. तर मला असं वाटतंय उद्यासुद्धा टाटा मोटर्समध्ये बिअरिश मुवमेंट राहणार आहे किंवा राहू शकते. आता आपण आता आपण जातोय ते nifty मध्ये जातोय. आतापर्यंत जे स्टॉकचं ॲनालिसिस मी सांगितलं हे माझ्या उद्याच्या वॉचलिस्टमध्ये असणार आहे. आता मी जातोय nifty च्या ॲनालिसिसमध्ये. तर nifty च्या वन डेचा चार्ट मी ओपन केला आहे. आता वन डेचा चार्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे दिसेल या ठिकाणी की ही जी रेड ई एम ए आहे, परत मी रेड ई एम ए ही दोनशेची ई एम ए आहे ती काढतोय. तर त्या दोनशेची ई एम एला या शेवटच्या रेड कॅन्डलनी त्या ठिकाणी रिस्पेक्ट केलं आहे आणि सपोर्ट दिलेला आहे. ही एक गोष्ट. आता दुसरी गोष्ट अशी आहे की आपण जो हा ब्लॅक कलरचा, मी इथे ब्लॅक परत ब्लॅक कलर मार्क करतो, ही जी ब्लॅक कलरची लाईन आहे ती इथून इथपर्यंत अशी पुढे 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 गेली आहे आणि इथे पहिला चार आठवड्यापूर्वी सपोर्ट घेतला होता, आता दुसरा सपोर्ट इथे घेतलेला आहे. तर ह्या दोन गोष्टी झाल्या की बाबा हा इथे सपोर्ट घेतलेला आहे, पण आता तो उद्या सपोर्ट तुटतोय की नाही तुटतोय, तर तुटण्याचे चान्सेस आहेत की नाही आहेत, आता ते आपल्याला पुढच्या डेटा पॉईंटवरती बघायचं आहे. आता पहिल्या डेटा पॉईंटवरती की जेव्हा त्यांनी पहिल्यांदा इथे सपोर्ट केला होता तेव्हा त्याची जी व्हॉल्यूमची लाईन आहे ती खूप मोठी होती, व्हॉल्यूम बार खूप मोठा होता. दुसऱ्या आज पण जेव्हा त्यांनी तोडायचा प्रयत्न केला तेव्हा सुद्धा व्हॉल्यूम बार खूप जास्त प्रमाणामध्ये आहे. म्हणजे असं दिसतंय की जेव्हा पण मार्केट पडतंय तेव्हा चांगल्या व्हॉल्यूमने पडतंय आणि जेव्हा मार्केट साईडवेज आहे किंवा वरती जायचा प्रयत्न करत आहे तेव्हा व्हॉल्यूम इकडे कमी आहे. म्हणजे आपल्याला दोन गोष्टी कळत आहेत की इकडे व्हॉल्यूमसुद्धा सांगतोय की व्हॉल्यूम हा बिअरिश लोकांच्या साईडने आहे, कारण इथे बिअरिश कॅन्डल झाल्यानंतर तो व्हॉल्यूमच्या बार आहे त्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
दुसरी गोष्ट, आता परत आपण कॅन्डलस्टिक पॅटर्नकडे जाऊया. मगाशी जसं आपण टाटा मोटर्समध्ये आपल्याला शूटिंग स्टार दिसला तसं इथे शूटिंग स्टार दिसतोय. त्यात त्यानंतर रेड बिअरिश मारुबोजू कॅन्डल दिसते. मारुबोजू कॅन्डल म्हणजे खूप स्ट्रॉंगेस्ट कॅन्डल असते. म्हणजे ह्या कॅन्डलस्टिक पॅटर्नप्रमाणे आपल्याला असं दिसतंय की त्या ठिकाणी बिअरिशनेस असणार आहे किंवा बिअरिश लोकांची ताकद जास्त आहे. आता पुढचा एक ओपन इंटरेस्टचा डेटा आपण बघूया. आता इथे ओपन इंटरेस्टचा डेटा बघाल तर मी ही दोन जानेवारीची एक्सपायरी सिलेक्ट केलेली आहे आणि nifty चं आपण ओपन इंटरेस्ट बघतोय. तुम्ही हां आता इथे बघाल तर nifty चा ओपन इंटरेस्ट बघतोय. दोन जानेवारी दोन हजार पंचवीसची एक्सपायरी आहे. आता इथे बघाल तुम्ही तर ही इथे दोन हजार इथे बघाल दोन हजार सॉरी तेवीस हजार पाचशेचा ओपन इंटरेस्टमध्ये पुट रायटर्स जे असतात, हे रेड म्हणजे पुट रायटर्स असतात, त्यांनी पोझिशन क्लोज केली आहे, म्हणजे तिथून ते पळून जात आहेत हे लक्षात ठेवा. आणि जेव्हा पुट रायटर्स पळून जात आहेत याचा अर्थ ती जी स्ट्राईक प्राईस आहे ते वीक होते वीक होते. दुसरी गोष्ट आहे की इथे दोन हजार सहाशे चा लेवलला इथे बघाल तर इथे दोघांचा पण शक्ती आहे ओपन इंटरेस्टमध्ये दोन हजार सहाशे पन्नासशी समांतर दिसते, सारखी दिसते. आणि इथे जर बघाल तर या ठिकाणी साधारणपणे दोन हजार सातशेच्या ठिकाणी कॉल रायटर्स खूप प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह आहेत हे तुम्हाला कळतंय. आता ओपन इंटरेस्टच्या डेटाकडे पण आपण जाऊया. ओपन इंटरेस्टच्या डेटाकडे जाल तर तुम्हाला बघा दोन हजार तीन सत् तेवीस हजार सातशेच्या लेवलला कॉल रायटर्स आहेत आणि पुट रायटर्ससुद्धा आहेत, पण कॉल रायटर्स आणि पुट रायटर्समध्ये फारसा डिफरन्स नाही आहे. परत तेवीस हजार सहाशेच्या ठिकाणी आपल्याला पुट रायटर्स जास्त दिसत आहेत, तेवीस हजार पाचशेच्या ठिकाणी पुट रायटर्स रायटर्स जास्त दिसत आहेत, पण त्याचं जे चेंज आहे किंवा त्यातून जे ओपन इंटरेस्ट निघून गेला आहे तर तिथे तेवीस हजार पाचशेच्या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये निघून गेला आहे हे आपल्याला दिसतंय. म्हणजे डेटा आता सध्या असं सांगतोय ओपन इंटरेस्टचा की खालच्या ज्या स्ट्राईक प्राईज आहेत तिथून पुट रायटर्स आपली पोझिशन क्लोज करतायत किंवा कवर करतायत किंवा तिथून निघून कर निघून जात आहेत, एक्झिट करतायत. म्हणजे आपल्याला इथे जर डेटा पॉईंट्स आपण जुळवायचा प्रयत्न केला तर ओपन इंटरेस्ट असं सांगतोय की अजून मार्केटमध्ये बिअरिशनेस येणार आहे, म्हणजे मार्केट खाली पडणार आहे. जे कॅन्डलस्टिक पॅटर्न सांगतोय म्हणजे आपल्याला कॅन्डलस्टिकमध्ये काय सांगतंय की जे पण शूटिंग स्टार तयार झालेला आहे, बिअरिश मारुबोजू तयार झालेली आहे, ते सांगतायत की मार्केट अजून खाली पडणार आहे. फक्त याच्यामध्ये ई एम ए जी दोनशेची आहे ती रेड कलरची दिसते ही वाली लाईन आणि ही ट्रेंड लाईन, ह्या दोनच गोष्टी फक्त सपोर्टिव्ह आहेत. बाकी कुठेही असं दिसत नाही की मार्केट उद्या प्लसमध्ये जाईल. मला असं वाटतंय मार्केट उद्या बिअरिशच असेल किंवा गॅप डाऊन करू शकतो असं मला वाटतंय. गॅप डाऊन नंतर त्याचा जो पुढचा जो सपोर्ट असणार आहे तो हा असणार आहे. साधारणपणे तेवीस हजार चारशेची लेवल आहे, म्हणजे तेवीस हजारची जी चारशेची ही लेवल दिसते या ठिकाणी मार्केट सपोर्ट घेऊ शकतो. आज उद्या सॉरी उद्या परवा जेव्हा पण मार्केट दोन तीन तीन दिवसामध्ये इथे सपोर्ट घेऊ शकतं. त्याला एक दिवस लागतात की दोन दिवस लागतात हे सांगू शकत नाही, पण सध्या तरी मार्केट बिअरिश आहे. व्हॉल्यूम पण हे सांगतोय की मार्केट बिअरिश आहे. तर माझ्या दृष्टीने मार्केट तेवीस हजार चारशे टच करू शकेल अंदाजे एक किंवा दोन दिवसामध्ये किंवा या वीकमध्ये, असं माझं स्व स्वतःचं ॲनालिसिस आहे. तुमचं ॲनालिसिस तुम्ही करून घ्या किंवा मी जे पण स्टॉक तुम्हाला सांगतोय किंवा त्याच्या अप अपकमिंग मुवमेंट सांगतो ह्या पूर्णपणे एज्युकेशनल पर्पजसाठी आहे. तुम्ही त्याचा इन्व्हेस्टमेंट म्हणून उपयोग करू नका. माझ्याकडून कोणतेही बाय किंवा सेल सिग्नल तुमच्यासाठी नाही आहे. मी एक एज्युकेशनल स्प्रेड करण्यासाठी किंवा एक प्रॅक्टिकल नॉलेज देण्यासाठी किंवा पेपर ट्रेडिंग करण्यासाठी हे तुम्हाला सगळं सांगतोय. तुम्ही तुमचे ट्रेड हे तुमच्या जोखमीवर घ्या किंवा तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरशी मदत करून तुम्ही घेऊ शकता. मी कोणताही सेबी रजिस्टर्ड फायनान्शियल ॲडवायझर नाही. तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींना ते शेअर करा आणि त्यांना जरूर सांगा की टेक्निकल ॲनालिसिसच्या बेसिक कोर्सची सर्व माहिती या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला नक्की मिळून जाईल. Thank you, धन्यवाद.